या मंचाच्या मान्य मान्य माध्यमातून इथे आज दिला जातोय. ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. तर आपण खंदारकर सर आपल्याला काही बहुमूल्य असं मार्गदर्शन करणार आहेत.
या आजच्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र पोलीस दलाला आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनला आपण संधी दिली. ही व्यसनमुक्ती जो कार्यक्रम आपला पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चाललेला आहे. तरुण पिढी जी व्यसनाच्या आहारी जाऊन आपलं आयुष्य बर्बाद करते आहे आणि आपल्या देशाचं भविष्य त्यामुळे डगमळीत होत आहे. त्यामुळे जो काही बाहेर देशातून किंवा अंतर्गत देशातून सुद्धा अंमली पदार्थाचा जो व्यसन लावून आपली तरुण पिढी बर्बाद करण्याचा जो प्रयत्न आहे, जो देशाला घातक आहे, तो आपण सर्वांनी हाणून पाडायचा आहे आणि मनापासून तन मन धनाने आपण त्याला विरोध करायचा आहे. आणि आपल्या ना आपल्या परिवारात कोणी व्यसन करणार ना आपण कोणाला करू देणार, याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपला देश सशक्त होईल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक सशक्त देश आपला तयार होईल. त्यासाठी आपण सर्वांनी, नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि व्यसनापासून दूर राहायचं आहे. आता दोन मिनिटं शपथ वाचन होईल, ते आपण सर्वांनी शपथ घ्यायची आहे. आपण आमचे अधिकारी बोलतील, त्यामागे आपण बोलायचं आहे.